महाराष्ट्रामध्ये एक काळ असा होता, गुजरात आणि महाराष्ट्राचं द्विभाषिक राज्य हे अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये चालू होतं. मराठी माणूस मराठी राज्य निर्माण करण्याच्या संबंधीचा आग्रह करत होता. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली. आजच्या पिढीला त्या चळवळीचा इतिहास फारसा माहिती नाही. गावागावामध्ये, घराघरामधून हजारोच्या संख्येनं तरुण बाहेर पडले आणि मराठी लोकांचं हे राज्य झालं पाहिजे त्यासाठी फड्याची किंमत द्यायची भूमिका त्या लोकांनी केलेली होती. याच्यामध्ये जे जिल्हे अतिशय अग्रपद्धतीनं पुढे होते त्याच्यामध्ये कोल्हापूरचा उल्लेख करावा लागेल. आम्हाला लोकांना आठवत आहे, माधवराव बागल असो, कारखानीस असो, पी व्ही साळुंके असो, अनेकांची नावं घेता येतील या राज्यातील, या जिल्ह्यात, की ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आपल्या आयुष्याचा उमेदीचा काळ हा दिला आणि या कोल्हापूरकरांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून यशवंतराव चव्हाणांच्या मागं शक्ती उभी करून एक मे एकोणीसशे साठला या राज्याची निर्मिती झाली.